नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरतीमध्ये पवित्र पोर्टल फॉर्ममध्ये दुरुस्ती करताना येणाऱ्या विविध अडचणी आणि त्यामध्ये SEBC प्रवर्गाला येणारी अडचण याबद्दलचं मित्रांनो हे अपडेट आणि सविस्तर बातमी आहे. आणि अशा बातमीसाठी मित्रांनो आणखी चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. या ठिकाणी बघा, शिक्षक भरती प्रक्रियेत 34,000 विद्यार्थ्यांना not certified हा संदेश येत आहे आणि त्यामध्ये सुद्धा SEBCमुळे हा संभ्रम निर्माण झालेला आहे. मराठा समाजाला SEBC अंतर्गत आरक्षण दिल्यानंतर शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलमध्ये समावेश आला. आरक्षणानंतर समाजातील विद्यार्थ्यांना अर्जातील दुरुस्ती करण्यासाठी वेळ दिला गेला, त्यानुसार दुरुस्ती झाली. त्यानंतर आता अर्ज not certified असा संदेश आल्याने राज्यातील 34,000पेक्षा अधिक विद्यार्थी संभ्रमात सापडले आहेत. गोंधळलेल्या विद्यार्थ्यांनी दुरुस्तीसाठी शिक्षण विभागात रांगा लावल्या आहेत. प्रशासन तांत्रिक अडचणी असल्याचे सांगत आहे, तर योग्य उत्तरे मिळत नसल्याने संधी हुकणार का असा प्रश्न बेरोजगार विद्यार्थ्यांना सतावत आहे. राज्य सरकारने मराठा समाजाला सामाजिक आणि आर्थिक दृष्टीने मागास प्रवर्गात SEBC आरक्षण जाहीर केले. भरती प्रक्रिया त्याचा उल्लेख करण्यात आला. शिक्षक भरतीसाठीची प्रक्रिया portal for visible to all teacher recruitment पोर्टलद्वारे होणार आहे. शिक्षक पात्रता परीक्षा, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी पात्र विद्यार्थ्यांना त्यावर नोंदणीची प्रक्रिया करायची आहे. आरक्षणानंतर या प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी दुरुस्तीसाठी कालावधी वाढवून देण्यात आला. त्यानंतर विद्यार्थ्यांनी अर्जातील बदल केले, त्यानुसार अर्ज अधिकृतीची प्रक्रिया झाली. त्यानंतर अर्जातील दुरुस्तीची प्रक्रिया सुरू असताना या प्रवर्गातील अनेक विद्यार्थ्यांच्या अर्जावर not certified असे संदेश आल्याने संभ्रम निर्माण झाला आहे. यामुळे स्वतःच्या लॉग इनवर जाऊन विद्यार्थ्यांना अर्जही पाहता येत नाही. गोंधळलेल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न लक्षात येताच शिक्षण विभाग या ठिकाणी गोंधळात सापडला आहे. तांत्रिक अडचणी असल्याचे सांगत या दुरुस्ती करण्याचे काम हाती घेण्यात आलं आहे. औरंगाबाद विभागासाठी उपसंचालक स्तरावर या दुरुस्त्या केल्या जात आहेत. अनेक विद्यार्थ्यांना याबाबत कल्पना नाही. सुरुवातीला अधिकृत अर्ज झाल्याने बदल नसतील म्हणून अनेक जणांचे अर्ज बाद होतील अशी भीतीही DTEd B.Ed बेरोजगार व्यक्त करत आहेत. या ठिकाणी शिक्षणाधिकारी स्तरावरून सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. पहा, शिक्षणाधिकारी स्तरावर अर्जातील या बदलांकडे दुर्लक्ष झाल्याचे सांगण्यात येत आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार अनेक शिक्षणाधिकाऱ्यांच्या लॉग इनला हे अर्ज ड्राफ्टमध्येच राहिले, त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केले. त्यामुळे विद्यार्थ्यांचे बदल पुढे आले नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे आता हे बदल उपसंचालक स्तरावर करण्यात येत आहेत. मात्र विविध जिल्ह्यांमधील विद्यार्थ्यांना विभागीय पातळीवर येऊन अर्ज योग्य आहे की नाही हे पाहावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा वेळ आणि पैसा खर्च होतो आहे. विद्यार्थ्यांच्या रांगा. अर्जामध्ये तांत्रिक अडचणी निर्माण झाल्याने गोंधळलेल्या विद्यार्थ्यांनी उपसंचालक कार्यालयात गर्दी केली आहे. शिक्षण उपसंचालक कार्यालयातून योग्य उत्तरे दिली जात नसल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केला. तांत्रिक त्रुटी दूर करण्याचे काम सुरू आहे. अर्जातील त्रुटी दूर करून तात्काळ दुरुस्ती करण्याची प्रक्रिया सुरू आहे, त्या निश्चित कालावधीत कराव्यात असे काही नाही, विद्यार्थी येऊन आपला अर्ज दुरुस्त करू शकतात असे उपसंचालक कार्यालयाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दुसरीकडे आधीच राज्यात 8 वर्षापासून शिक्षक भरती नसल्याने या भरतीकडे लक्ष असलेल्या DTEd B.Ed बेरोजगार विद्यार्थी या प्रकारामुळे आणखी गोंधळात सापडलेला आहे. या ठिकाणी काही उमेदवारांच्या प्रतिक्रिया आहेत. आरक्षणाच्या निर्णयानंतर अर्जातील प्रवर्ग बदलण्याच्या संधी देण्यात आली, त्यानुसार बदल केले, त्याच्या छायांकित प्रती काढल्या, मात्र आता लॉग इनमध्ये अर्ज अधिकृत झाला नसल्याचे मेसेज येत आहेत. विभागीय स्तरावर विचारणा केली तर उत्तरे दिली जात नसल्याचा सगळा संभ्रम आहे. त्यांच्या गोंधळाला विद्यार्थ्यांनी काय करायचे हे सांगा, असे भगवान जाधव या उमेदवाराने विचारलेलं आहे. मच्छिंद्र शेळके म्हणतात, तांत्रिक अडचणी आहे की अर्जातील गोंधळ आहे याबाबत प्रशासनाकडून कोणतीच उत्तरे दिली जात नाहीत. अर्ज ऑनलाईन भरला आता तो अधिकृत आहे की नाही यासाठी औरंगाबादला जायचे म्हणजे हा खर्चाचा भूर्दंड विद्यार्थ्यांना आहे. अनेकांना याची कल्पनाच नाही, त्याचे अर्ज बाद झाले तर त्यांची संधी हुकणार याची भीती वाटते असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जवळपास 34,000 विद्यार्थ्यांना not certified असा संदेश येत आहे. तर मित्रांनो, यामध्ये शिक्षक भरती आणखी लांबणीवर जाण्याची चिन्ह दिसत आहेत. तर या सावळ्या गोंधळाबाबत आपल्याला काय वाटतं प्लीज कमेंट्समध्ये लिहा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका आणि अशा अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.